गुड मॉर्निंग आणि नमस्कार, welcome आणि welcome back माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आहे शरयू आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन पहिले सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. तर आम्ही पाच जणींनी छान वहिनीचं औक्षवण केलं, तिला उटणं लावलं आणि तिचा नानोरा होता. तर आम्हाला दोघींना जायचं होतं हेअरस्टाईल करायला, कारण की आल्यावर वहिनीला रेडी सुद्धा करून द्यायचं होतं. तिचे हेअरस्टाईल, तिचा पूर्ण लुक मला करायचं होतं ॲज अ मेकअप आर्टिस्ट. तर आम्ही पहिले हेअरस्टाईल करायला गेलो आणि घरी आलो, मग वहिनीला तयार केलं. तर या प्रोसेसमध्ये झालोय आम्ही दोघी लेट, कारण की वहिनीला पहिले मेकअप करून दिलं आणि नंतर आम्हाला आमचं मेकअप सुद्धा करायचं होतं. तर आम्ही हॉलवर लेटच पोचलो आणि मग हा हॉल आहे, छान मस्त एंट्री होतं आणि खूपच सुंदर. तर प्लीज सांगा की मी कशी दिसतीये. Thank you. तर आम्ही पोचल्यानंतर छान वहिनीची एंट्री होती. हा तिचा पूर्ण लुक तुम्ही बघू शकता. तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा कॉर्नर होता, हा खूपच सुंदर होता, रुखवंत म्हणू शकता तुम्ही याला. आणि हे पूर्ण जो कन्सेप्ट होता हा वहिनीने स्वतः केलाय आणि पल्लवीने छान हेल्प केली, म्हणजे तिने हे सगळं तिथे अरेंज केलं आणि खूप सुंदर तुम्ही बघू शकता. याच्यात पौष्टिक आहार, फळं, चॉकलेट, म्हणजे डोहाळे जेवण, डोहाळे पूर्वा काइंड ऑफ. आणि हे छान इथे स्टँडी होती फोटोची दादा वहिनीची. आणि तुम्ही डेकोरेशन बघू शकता, इतकं सुंदर डेकोरेशन होतं, वाव, म्हणजे मला खूप आवडलं होतं पर्सनली. तर अशी झाली दादा वहिनीची एंट्री आणि त्यानंतर संचालनाने खूपच छान कार्यक्रम तिथे घेतला आणि मग आमचा डान्स परफॉर्मन्स पण तुम्ही या व्लॉगमध्ये बघू शकता. आणि दादा वहिनी खूपच गोड दिसत होते आणि त्यांनी छान कपडे सुद्धा मस्त कोऑर्डिनेट केले होते. त्यांचा पण परफॉर्मन्स आहे तो पण तुम्ही बघू शकता या व्लॉग. हा तुम्ही पण हाय करा व्लॉग मध्ये.
आणि तुम्ही सगळ्यांना सांगायचं कसं तू असा त्रास दिला होता का? पण ते शांत असतं आणि ते छानच असतं आणि निश्चितच दादा आहेतच विषय. मुलींचं नाव इकडे जास्त विचारा म्हणतात. कसं काय तुम्हाला एवढं नको आहे. आणि आता या बलून मध्ये काय घडलंय ते बघूया आपण.
बापरे बापरे बापरे.
झालंय का ब्लास्ट?
अच्छा, बेबी गर्ल आहे.
काय आहे?
Girl girl.
वा, जोरदार टाळ्या वाजवा. बेबी गर्ल. म्हणजे राधिका ताईंना मुलगी पाहिजे, दादा.
हाय. व्हिडिओ काढते व्हिडिओ. होता आमच्या भावाच्या याला जेवायला आणि ह्या ब- वहिनी बहिणी भजा खात आहे. हा, ह्या भजा खाता, वहिनी भजा खात. आता उठली. जेवा जेवा. हा हा हा. अवनी. पण पुन्हा आमच्या युट्यूब मध्ये. संतूर मम्माच आहे डोहाळे जेवण. करा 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 करा.
दादा, कसं वाटत आहे सगळा कार्यक्रम झाल्यावर?
काही विचारू नको. होय, जय बाप्पू.
तर असा झाला बेबी शॉवरचा कार्यक्रम आणि आम्ही खूप थकलोय, दमलोय. तर स्टे ट्यून आणि thank you for watching.